प्रश्न पहा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य कोण बनली आहे? तर उत्तर आहे बल्किस मीर. जम्मू आणि काश्मीर मधील बल्किस मीरने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पहिली भारतीय महिला ज्युरी सदस्य म्हणून इतिहास रचला आहे. तिला भारतीय ऑलिम्पिक संघटनेने नामांकन दिले आहे. तिने आशियाई क्रीडा स्पर्धेत ज्युरी सदस्य म्हणून काम केले आहे. तिने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कॅनोईंग करिअरला सुरुवात केली. दोन हजार वीस उन्हाळी ऑलिम्पिकचे यजमान टोकियो, तर दोन हजार अठ्ठावीस होस्ट लॉस एंजलिस. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहे? तर थॉमस बाख. मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकताच पॉवर ग्रीडच्या सी एम डी म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर आरेख त्यागी. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाने अलीकडेच शास्त्रीय दर्जाचा युरेनियमच्या उत्पादनात दरात वाढ केली आहे? इराण. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने कुडनकुलम अणु प्रकल्पाच्या विस्तारासाठी करार केला आहे? उत्तर आहे रशिया. पुढील प्रश्न पहा, आठव्या इंडियन ओशन नेव्हल सिम्पोजियमचा समारोप नुकताच कुठे झाला? बँकॉक. पुढील प्रश्न पहा, डॉट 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 यांनी इजिप्तमध्ये तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली आहे. अब्देल फताह एल सिसी. तर बघा त्यांच्याबद्दल, ते दोन हजार तीसपर्यंत राष्ट्राध्यक्ष राहतील. पुढील प्रश्न पहा, भारत राष्ट्रीय सागरी सप्ताह दोन हजार चोवीस कधी साजरा केला? तर केव्हा केला गेला? तर एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस ते पाच एप्रिल दोन हजार तेवीस. स्टार मार्क करून ठेवा, विचारण्याची शक्यता आहे. तर पाच एप्रिल हा राष्ट्रीय समुद्र दिवस म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. हा सुद्धा प्रश्न पॉईंट नोट करा. त्यानंतर बघा, दोस्ती सोळा युद्ध सराव कोणत्या देशामध्ये असतो? तर पहा, भारत, मालदीव आणि श्रीलंका यांच्यात. त्यानंतर बघा, या सरावाची सोळावी आवृत्ती कुठे झालेली आहे? तर मालदीवमध्ये. पुढील प्रश्न पहा, यांची जागतिक समूह बँक समूहाच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती झालेली आहे. तर कोणाची? राकेश मोहन यांची. नेक्स्ट पहा, अक्षय अजय बंगा यांनी राकेश मोहन यांची जागतिक बँक समूहाच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती केली आहे.
जागतिक बँक ही एक आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहे जी कमी आणि मध्यम उन्नत असलेल्या देशांच्या सरकारांना कर्ज आणि अनुदान. त्यानंतर बघा, स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे चौवेचाळीस. अध्यक्ष कोण आहे? तर अजय बंगा. संस्थापक कोण आहे? तर John Maynard Keynes, Harry Dexter White आणि मुख्यालय काय आहे? Washington D C, U S A. पुढील प्रश्न पहा, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे राज्यसभेतून निवृत्त झाले आहे. ते किती वेळा राज्यसभेचे सदस्य होते? तर सहा वेळा. प्रश्न पॉईंट मार्क करून ठेवा, नक्की पेपरमध्ये येणार आहे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाचे रहिवासी असलेले जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जुआन व्हिन्सेंट पेरेज यांचे निधन झाले? तर व्हेनेझुएला. त्यांचे वय एकशे चौदा वर्ष होते. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाने सॉलिड इंधनावर आधारित एका हायपरसोनिक क्षेपणास्त्राची चाचणी घेतली? तर उत्तर आहे उत्तर कोरियाने. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या देशाने अलीकडेच इस्रायलवर नरसंहाराचा आरोप करत आंतरराष्ट्रीय न्यायालयात खटला दाखल केला आहे? तर उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतीय नौदलाच्या कोणत्या समुद्रशास्त्रीय संशोधन जहाजाने सागर मैत्री मिशन चार ओमानला निघाले आहे? तर I N S Sagar Dhwani. Next प्रश्न पहा, नुकतेच चर्चेत असलेले खरसावन हत्याकांड सध्याच्या कोणत्या राज्यात घडले? तर झारखंड येथे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने अलीकडेच जमिनीच्या मॅपिंगसाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे? उत्तर आहे हरियाणा. पुढील प्रश्न पहा, बी सी सी आयने कोणत्या माजी क्रिकेटपटूची जर्सी निवृत्त करण्याचा निर्णय घेतला आहे? तर एम एस धोनी. पुढील प्रश्न पहा, सर्वात मोठा वाचनाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी मिळवला आहे? तर उत्तर आहे पुणे. नेक्स्ट प्रश्न पहा, बँकेने अलीकडे जर्मन डेव्हलपमेंट बँकेसोबत सौर प्रकल्पासाठी क्रेडिट लाईनवर स्वाक्षरी केली आहे? State Bank of India. Next प्रश्न पहा, पवन कुमार सेन यांची कोणत्या राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न पहा, जगात सर्वात वेगवान फाय जी नेटवर्क देण्यात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर यू ए ई. पुढील प्रश्न पहा, सर्वात वेगवान फाय जी नेटवर्क देण्यात जगातील टॉप किती देशात भारताचा समावेश झाला आहे? तर पंधरा टॉप देशामध्ये. पुढील प्रश्न पहा, देशात सर्वाधिक ई बाईकची विक्री कोणत्या राज्यात झाली आहे? महाराष्ट्र.
नेक्स्ट प्रश्न पहा, दहा हजार एम डब्ल्यूपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा निर्मिती करणारी कोणती ऊर्जा कंपनी ही भारतातील पहिली कंपनी ठरली आहे? Adani Green Energy Limited. Next प्रश्न पहा, दोस्ती सोळा संयुक्त सरावाच्या या वर्षाच्या सोळाव्या आवृत्तीत कोणत्या देशाचा समावेश झाला आहे? बांगलादेश. नेक्स्ट प्रश्न पहा, माय सी एच जी एस हे ॲप कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आले? आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय.